Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
टीम इंडियाची उपकॅप्टन smriti mandhana आणि पलाश मुच्छल यांचं लग्न अखेर मोडलंय. स्मृती आणि पलाश यांचं लग्न 23 नोव्हेंबर 2025 रोजी सांगलीत होणार होतं. मात्र वडिलांची तब्येत खराब झाल्याने लग्न पुढे ढकलण्यात आल्याचं सांगितलं गेलं. मात्र आता स्मृती मानधनाने सोशल मीडियावर पोस्ट करत थेट लग्न रद्द केल्याचं जाहीर केलंय. स्मृतीने म्हटलंय की गेल्या काही आठवड्यांपासून माझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल खूप चर्चा आणि अफवा पसरत आहेत, म्हणून मला आता स्वतः बोलणं गरजेचं वाटतंय. मी खूप खाजगी स्वभावाची आहे, पण एक गोष्ट स्पष्ट सांगते की लग्न रद्द झालं आहे. हा विषय इथेच थांबायला मला आवडेल आणि तुम्ही सगळ्यांनीही तसं करावं अशी विनंती आहे. सध्या दोन्ही कुटुंबांची गोपनीयता राखावी आणि आम्हाला आमच्या वेगाने हे सगळं समजून घेऊन पुढे जाण्यासाठी थोडी मोकळीक द्यावी, असं सुद्धा स्मृती मानधनाने पोस्ट करत म्हटलंय. पुढे स्मृतीने हेही म्हटलंय की आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात काहीतरी मोठं ध्येय असतं. माझ्यासाठी ते नेहमीच भारतासाठी सर्वोच्च स्तरावर क्रिकेट खेळणं आणि देशासाठी जास्तीत जास्त विजेतेपद जिंकणं हेच आहे. पुढेही माझं पूर्ण लक्ष याच गोष्टीवर राहणार आहे. तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याबद्दल धन्यवाद. आता पुढे जाण्याची वेळ आली आहे, असं सुद्धा तिने म्हटलंय. दरम्यान स्मृतीने इन्स्टा स्टोरीवरून लग्न मोडल्याची माहिती दिल्यानंतर पलाश मुच्छलनेही लग्न रद्द केल्याची माहिती दिली आहे. पलाश मुच्छलने म्हटलंय की मी माझ्या आयुष्यात पुढे जाण्याचा आणि माझ्या वैयक्तिक नातेसंबंधातून मागे सरकण्याचा निर्णय घेतलाय. लोकांनी कोणताही आधार नसलेल्या अफवांवर इतक्या सहज विश्वास ठेवून प्रतिक्रिया देताना पाहणं माझ्यासाठी खूप कठीण होतं. माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या गोष्टींबद्दल या अफवा पसरल्या आणि हा माझ्या आयुष्यातला फार कठीण काळ आहे, पण मी माझ्या मूल्यांवर ठाम राहून शांतपणे याला सामोरं जाईन, असं सुद्धा पलाश मुच्छलने पोस्ट करत म्हटलंय. सुरुवातीला हे लग्न स्मृतीच्या वडिलांच्या तब्येतीमुळे पुढे ढकलल्याचं सांगितलं गेलं. दुसऱ्या दिवशी पलाश मुच्छलही तणावाच्या झटक्याने रुग्णालयात दाखल झाला. दोन कुटुंबांवर आलेल्या या दुहेरी संकटाने लग्न केवळ स्थगितच नाही तर अनिश्चिततेच्या दरीत कोसळलं. त्यानंतर स्मृतीने लग्नातील मेहंदी आणि संगीताचे सर्व फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावरून हटवले. त्यामुळे वेगवेगळ्या चर्चेंना उधाण आलं होतं. Mumbai Tak bureau report, Mumbai.